शेतकरी.
बरोबर. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो. हे काय नाव सर तुमचं?
उत्तम रामचंद्र देवरे.
हा, हे जे आहेत का फार विकसित शेतकरी आहेत. ह्यांना नाही का आपले जे माजी मुख्यमंत्री यश शंकरराव चव्हाण त्या काळामध्ये नाही का शेतीनिष्ठ पुरस्कार भेटला होता. आणि असे जे उत्कृष्ट शेतकरी आहेत यांची थोडीशी आपण नाही का माहिती घेऊ. शेती कशी करतात बघा. आता त्यांच्याकडे नाही का, तुमच्याकडे किती एकर शेती आहे?
माझ्याकडे आता सर्वसाधारण नऊ एकर शेती आहे.
नऊ नऊ एकर शेती आहे. आता नऊ एकर शेती जे आहे का नाही का, ते विशेष म्हणजे नाही का कसलाही माणसं बाहेर बाहेरचे लावत नाही, ते स्वतः एकटे. आता त्यांचं वय पहा, जवळजवळ
पंचा आपला त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर वय आहे. मग अशा वयामध्ये नाही का ते शेतामध्ये काम करतात आणि काम केल्यामुळं नाही का तुम्हाला कसला तरी आजार आहे का?
आजार कुठलाच नाही, आम्ही दोनच जण आहोत.
हो, नाही नाही, तो त्यांना नाही का शेतीचं असं वरदान आहे की त्यांना त्यांच्या शरीरामध्ये नाही का कसलेच जे आजार आहेत, समजा आता जे चालू जे आजार आहेत ते बी पी, शुगर किंवा कोणत कोणत्याही आजार त्यांच्याकडं नाही.
कुठलंच कुठलंच नाही काही काही.
त्याला आजपर्यंत नाही कसली गोळी नाही, इंजेक्शन नाही. असे हे थोर व्यक्तिमत्व आहे. आणि त्याला विशेष म्हणजे नाही का शेतीची जोड असल्यामुळं नाही का हे आज इतके तंदुरुस्त आहेत, की जेणेकरून नाही का आता ते तुम्हाला थोडीशी शेतीबद्दल नाही का थोडी माहिती सांगतात. मग आता हे डाळिंब नाही का ते स्वतः करतात. डाळिंब, आता डाळिंब तुमच्याकडे किती एकर आहे?
माझे डाळिंब पाच एकर डाळिंब आहे आणि साडे सतराशे झाड आहेत.
साडेसतराशे झाड आहेत. बरं, आता ते तुम्ही कशा पद्धतीने त्याची लागू
हो. मी ते मी ते सात बाय दहाने लाव सॉरी सॉरी चौदा बाय सातवर लावलेले.
हां.
आणि दुसरी गोष्ट, मी ते कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमने त्याचं काम करून घेतो, कटिंग करून घेतो डाळिंबाची आणि खतं वगैरे भरून, आणि पहिला पाऊस पडला का त्यावेळेस पाणी लावायचं बागेला. आणि मी स्वतःच स्वतःच फवारा मारतो, पण ट्रॅक्टरने. बाराशे लिटर पाणी लागतं मला पाच एकरला. दोन सहाशे लिटरचा ड्रम आहे, दोन वेळेस मार दोन वेळेस भरला की दोन तासामध्ये बाग सर्व फवारणी मारून घरी येतो.
आणि विशेष म्हणजे सर्व काही जे आहे का, आणि विशेष म्हणजे सर्व सर्वच्या सर्व जे पिकं घेतात तेच पूर्ण नाही का ठिबकवरती आहेत, त्याच्यामध्ये नाही का.
आता कांदे, आता दुसरी एक चार एकर शेती आहे ना, तिथे मी कांदा आणि मकई करतो. खरीपामध्ये मकई आणि रब्बीमध्ये कांदा. कांदा मकई काढतो, मकई चारा आम्ही कापत नाही. मकईचे फक्त कंच खुडून घेतो आणि डायरेक्ट रोटर मारून देतो. रोटरने त्याचा भुगा होऊन जातो, त्याचं खत बनतं, ब जमीन भुसभुशीत होते. आणि मग तो आपण त्याला पलटी मारून प्लेन करून लगेच कांद्याची लागवड करायची. कांद्याची लागवड करायची की त्याच्यावर दोन फुटावर ठिबक आथरायचं आणि कांदे लावून त्याला तणनाशक मारून द्यायचं आणि डायरेक्ट कांदे काढायचे. चार महिन्यामध्ये कांदे काढले की ती चाळीत भरायचे. चाळीत भरले की ज्यावेळेस भाव निघेल त्यावेळेस आपण तो मार्केटमध्ये थोडं थोडं विकायचा.
हम्म.
असं माझी शेती करतो मी.
आणि विशेष म्हणजे अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाही का, त्याला मुलगा नाही. ते किती भाग्यवान आहेत तुम्हाला माहित आहे का? त्याला दोन मुली आहेत आणि हे त्यांचं सगळ्यात मोठं भाग्य आहे की मुलगा नाही. आणि मुलगा जर असता तर तो नाही का मग त्याला व्याप सगळ्या काही गोष्टी अशा वाढल्या असतात. आणि अशा ह्या भाग्यवान माणसाचे नाही का आपण नाही आपल्याला नाही का आज दर्शन होत आहे. आणि हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, आणि विशेष म्हणजे त्यांच्या शेजारी नाही का त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं नाव काय तुमचं?
सुमन उत्तम देवरे.
सुमन उत्तम देवरे. आणि त्यांची ती ती मुलगी जी आहे ती त्यांची मुलीची नात आहे आणि ती सुद्धा नाही का एक अ, थोडीशी पेशंट आहे, त्याच्यामुळं नाही का ती बीडला महात्मा गांधी हॉस्पिटल अ, जे अं, आपल्या सोनाजीराव क्षीरसागर यांचं होमिओपॅथिक कॉलेज आहे त्यांच्यासाठी ते भेट द्यायला, आणि त्यांची याच्यामध्येच आमचा असा थोडासा परिचय झाला. आणि त्यांनी नाही का त्यांच्या मागच्या जीवनातल्या काही म्हणजे मागच्या काही गोष्टी आहेत त्यांनी सांगितलं की बाबा मला शंकरराव अं, चव्हाण मुख्यमंत्री असताना नाही का अ, शेतकरी अ, शेतीनिष्ठ पुरस्कार अ, राज्यपालाच्या हस्ते भेटला होता.
शेतीचा पुरस्कार.
मग अशा ह्या अ, उत्कृष्ट माणसाची थोडीशी माहिती घ्यावा म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.